तर चला आज आपल्याला बनवायचे शेवग्याच्या शेंगाचं पातळ रश्श्यावाली भाजी बनवायची. तर ह्या शेंगा आणल्यात बघा रात्री शेवग्याच्या, 30 रुपये पावशेर शेवगा होता. रात्री शैलाताई आणि मी गेलो होतो ना भाजी आणायला, तेव्हा आणल्या. तर चला, आणि यांच्या मस्त तर अशा शेवग्याच्या शिरा काढून घेतल्यात. आता बनवायची याची रश्श्यावाली भाजी. तर चला हा मसाला काढलेला आहे मी शेवग्यासाठी. लसूण घेतले, धने घेतले, एक बारीक कांदा कापून घेतला आहे, थोडेसे शेंगदाणे आणि थोडं खोबरं घेतलं आहे. तर आता हे ना यांना फ्राय करून घेऊ. तर इथं थोडंसं तेल टाकले. पहिलं टाकू आपण खोबरं घेऊ बाजून. तर खोबरं आता भाजले, तर शेंगदाणे आणि लसूण पण त्यातच टाकून घेऊ. तसं आहे ना, मी शेवग्याचं कालवण आहे ना लाल मिरच्या घालूनच करत असते, पण रोशनला आवडतं लाल मिरच्या घालून. पण आज आहे ना मसाल्यात करणार आहे, त्याच्यामुळे लाल मिरच्या घेतलेल्या नाही. लाल मिरच्या आपल्या सुकलेल्या लाल मिरच्या रोशनला आहे ना त्या सुक्या लाल मिरच्यातच हे कालवण केलेलं आवडत होतं. आणि त्याला शेवग्याच्या शेंगाच्या बटाटा लागतो, त्याला शेंगा नाही आवडत जास्त, बटाटा लागतो त्या भाजीत. तर आज आम्ही बटाटा पण नाही घातला का बाई, याला बटाटा लागतो ना. कोथिंबीर पण टाकून घेतली त्यातच. तर चला आपल्याला टाकायच्यात आता शेवग्याच्या शेंगा चांगल्या परतून घ्यायच्या तेलामध्ये. तर तेल टाकले बघा 2 चम्मच. कुणाचा केला होता काय नाही, माझ्याकडे नाही आला फोन. सायलेंट होता त्याच्यामुळे काय माहिती.
तर मसाला वाटलेला टाकू. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. तूच केला माझी स्वामी, तूच केला माझी, तूच केला माझी स्वामी. सुखामध्ये स्वामी स्वामी, दुःखामध्ये स्वामी, स्वामी. काय म्हणले बाळा पप्पा? नाही पण का असंच केलता का? तर चला अशी रश्श्यावाली भाजी बनवली बघा मस्त. आता या शेंगा शिजून देते, तोपर्यंत बाजरीच्या भाकरी करून घेते मी. बाजरीच्या भाकरी बरोबर आहे ना अशी पातळ रश्श्याची भाजी छान वाटते. नमक टाकू. तर चला मस्त बाजरीची भाकरी करायला घेतलेली आपण. तर एक भाकरी करून झाली आपली. साहेबांचा फोन आला होता, साहेबांसोबत बोलत होते. तर साहेबांची चाललेली आहे आता नेक्स्ट सुट्टीची प्लॅनिंग. तेव्हा विचारत होते दिवाळी कधी आहे, त्यानुसार सुट्टी भरायला की दिवाळीला सुट्टी भेटेल असं.
चला, भाकरी तयार झाल्यात आपले. पाणी लावून घेऊ हिला. मस्त तरी आली बरं का भाजीला. आला पाऊस. पावसाला दम नाही, सारखा येतो. असं ऊन पडतं का असं लगेच ऊन तर काहीच थोडंसं पडतंय आपलं ऊन, जास्त नाही पडत ऊन. कशी?
भाकरी केला ना मग लय गॅस खराब होतो. तर चला, मस्त शेवग्याच्या शेंगा बाजरीची भाकर झालेली आहे आपली. बघा कशी वाटते, मस्त घेणं वाटते ना बाजरीची भाकर. लगेच शेकून आणि आता हे आपलं शेवग्याची मस्त भाजी झालेली आहे. कलर याच्यात वेगळाच दिसतो. तर चला, मस्त शेवग्याचं शेंगा आणि बाजरीची भाकर आणि लोणचं घेतलेलं आहे जेवायला. तर चला आता करतो जेवण, या जेवायला.
नका येऊ.